नमस्कार, मी अमृता शिंदे. आपण पाहत आहात Vedha Majha News. पाचोरा पीपल्स बँक तर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. पाचोरा पीपल्स बँक ही पाचोरा तालुक्यातील एकमेव अशी संस्था आहे की ज्या ठिकाणी पाचोरा तालुक्यातील सर्व शेतकरी, व्यापारी यांच्या मोठ्या उलाढाली होत असतात. या बँकेमार्फत अनेक छोट्या मोठ्या सभासदांना कर्जपुरवठा करीत असतात. तसेच वसुलीत सुद्धा ही बँक कुठलीही तडजोड न करता किंवा कुठलाही संचालक हस्तक्षेप न करता वसुली ही बँकेच्या दृष्टिकोनातून व सभासदांच्या हितासाठी व बँक ही नफा वाढवा यासाठी व वसुलीवर अधिक भर देत असतात. तसेच दरवर्षी जनरल वार्षिक मीटिंग घेऊन सभासदांना न्याय देण्याचा प्रयत्न करीत असतात. तसेच त्यांचे आणि अडचणी सोडवण्यासाठी चेअरमन, व्हाईस चेअरमन हे सर्वांना सहकार्य करत असतात. तसेच कोरोना काळापासून गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरवाचा व सत्काराचा कार्यक्रम थांबलेला होता, पण नवीन असलेल्या सर्व संचालक मंडळ यांनी पुन्हा निर्णय घेऊन यावर्षी 10वी, 12वी ग्रॅज्युएट असलेले 70%च्या पुढे सभासदांच्या पाल्यांना बक्षीस दिले पाहिजे या दृष्टिकोनातून पुन्हा यावर्षी गुणवंतांचा सत्कार करण्याचा निर्णय वार्षिक जनरल सभेत chairman Shri Atul Sanghvi, vice chairman Shri Prashant Agarwal, advocate Shri Avinash Bhalerao, Shri Prakash Patil, Shri Bhagwat Malpure, Shri Jeevan Jain, Shri Sharad Pate, Shri Vikas Wagh, प्राध्यापक डॉक्टर अस्मिताताई पाटील, श्री अविनाश कुडे, श्री देवेंद्र कोटेचा, ॲडव्होकेट श्री स्वप्नील पाटील इत्यादी सर्व संचालकांनी निर्णय घेऊन त्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम आज घेतला. यावेळी अनेक गुणवंत विद्यार्थ्यांचे पालक व विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री CN Chaudhari यांनी केले व आभार ॲडव्होकेट अविनाश भालेराव यांनी केले. धन्यवाद.